अरे हे काय बनवलं मेथीचं? जर तुम्हाला रोज तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा देऊ शकता. इतकी टेस्टी ही रेसिपी आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 कांदे जाडसर असे चिरून घालायचे आहेत, अर्धा टोमॅटो घालायचा आहे आणि याच्यात आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही जाडसरसुद्धा वाटू शकता किंवा एकदम बारीक अशी प्युरी केली तरीही चालेल. आता आपण हे साईडला ठेवून घेणार आहोत. याच्यानंतर इथे आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी मैद्यामध्ये बनवायची असेल तर तुम्ही इथं मैदा घेऊ शकता. अर्धा चमचा तेल घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथे आज आपण हेल्दी रेसिपी बनवणार आहोत, सो त्याच्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे मैदा वापरला किंवा अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा वापरला तरीही चालेल. याच्यानंतर इथे आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून छान असा आपला सॉफ्ट असा डो तयार होईल. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे हा आपला डो तयार झालेला आहे. तो आपण साईडला ठेवून घेणार आहोत. याच्यानंतर इथे आपल्याला एका पॅनमध्ये 3 चमचे तेल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जो खडा मसाला अवेलेबल असेल तो खडा मसाला तुम्ही याच्यामध्ये घालायचा आहे आणि एक बारीक चिरलेला कांदासुद्धा घालायचा आहे. हे आता तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ऑइल फ्री खाणार असाल तर तुम्ही इथे तेल नाही वापरलं तरीही चालेल किंवा थोडंसं तूप किंवा बटर वापरलं तरीही चालेल. याच्यानंतर आपण जी टोमॅटो आणि कांद्याची प्युरी केली होती ती आता आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि या कांद्याबरोबर हा जो मसाला आपण घातलेला आहे तो सुद्धा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते निघून गेलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला हा मसाला कोरडा होईपर्यंत अशा प्रकारे तुम्हाला हे वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक आपल्याला बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये 1 कप मेथी घ्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. हे लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा कप आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. हे मी साधंच पाणी घातलेलं आहे. त्याच्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले घातलेले आहे ते एकजीव होतील आणि छान असं हे मिश्रण तयार होईल. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. आता फ्राय करायचा आहे, जेणेकरून तेल सुटायला लागेल तेव्हा तुम्हाला हा फ्राय करणं थांबवायचा आहे. त्याच्यानंतर आपण जी मसाल्याची प्युरी तयार केली होती ती प्युरी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि छान असं ते फ्राय करून घ्यायचं आहे. ही रेसिपी करायला सोपी आहे आणि थंडीमध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता, कारण मेथी थंडीमध्ये खूप मिळते. सो तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि छान अशी आता उकळी आणून द्यायची आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. त्याच्यानंतर आपण जे पीठ मुरवण्यासाठी ठेवलं होतं भिजण्यासाठी, त्याचे अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत.
तुम्हाला दिसत असेल बघा, इथे आता लोक म्हणतील की हा मैदा आहे, पण नाही, हे गव्हाचं पीठ आहे, घरचं गव्हाचं पीठ आहे. याच्यानंतर इथे एक बारीक चिरलेली किंवा मोठी चिरलेली तुम्ही शिमला मिरची घालू शकता आणि एक मोठा चिरलेला बटाटासुद्धा घालायचा आहे. तुम्हाला जर बारीक फोडी आवडत असेल तर तुम्ही बारीक चॉप करू शकता किंवा अशा प्रकारे जाडसर असा बटाटा आवडत असेल तुम्ही जाडसर फोडी करून घातल्या तरीही चालेल. इथे आपल्याला ही स्टीलची चाळण घ्यायची आहे, ज्यामध्ये आपण अळूवडी किंवा कोथिंबीर वडी बनवण्यासाठी जी चाळण वापरतो ती चाळण तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपण जो गव्हाच्या पिठाची गोळी केलेली होती ती गोळी आपल्याला याच्यामध्ये ठेवायची आहे आणि अशा प्रकारे लाटण्याने आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जी आपण मेथी घेतली होती त्या मेथीचे 5 ते 6 पानं आपल्याला अशी घ्यायची आहेत आणि ती या पोळीवरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर सगळ्या बाजूने या पोळीचं तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे त्याचा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. जेव्हा तुमच्या घरात पाहुणे येतात तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. झटपट होणारी आहे आणि इंटरेस्टिंग आणि नवीन असा पदार्थ आहे, सो तुमचे पाहुणेसुद्धा खुश होतील. गोळा करून झाल्यानंतर आपल्याला हा परत एकदा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटून झाल्यानंतर तो सगळ्या बाजूने असा सुट्टा करायचा आहे आणि तुम्हाला दिसत असेल बघा, ही छान अशी डिझाईनवाली पोळी आपली तयार झालेली आहे. आता ही तुम्हाला पोळी वाटत असेल पण ही पोळी नाही आहे, ती तुम्हाला पुढे कळेल. त्याच्यानंतर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि आपण जी पोळी तयार केलेली आहे ती अशा प्रकारे उलट्या बाजूने यामध्ये तेलात सोडायची आहे. ज्या बाजूने पोळीला डिझाईन उठलेली आहे त्या बाजूने तेलात सोडायची आहे, म्हणजेच ती बाजू आपल्याला पालथी करायची नाही. अशा प्रकारे वर अशी दिसली पाहिजे, अशा प्रकारे ती तेलामध्ये सोडायची आहे. मध्यम आचेवरती तुम्ही ही पुरी फ्राय करू शकता. अशा प्रकारे ही पुरी तुम्हाला तेलामध्ये फ्राय करायची आहे. जर तुम्ही तेल खात नसाल, तूप खात असाल तर तुम्ही तुपामध्ये फ्राय केली तरीही चालेल. खूप छान याची चव लागते, क्रिस्पी अशी लागते आणि एकदम छान अशी मेथीची चव येते. सो अशा प्रकारे ही पुरी आपली तयार झालेली आहे. अजून आता आपली अर्धी रेसिपी बाकी आहे, म्हणजे थोडीशीच बाकी आहे. ती म्हणजे फक्त तुम्ही आता हे सर्व करायचं आहे छान असं प्लेटमध्ये आणि तुम्ही हे खाऊ शकता. अशा प्रकारे ही छान अशी मेथीची पुरी आणि ही जी आपली भाजी आहे तयार झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान अशी दिसायला ही पुरी दिसते. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. चला तर मग बाय.